तसे जगायला. चला जाऊया एक दिवस उन्हाळ जगायला, मोकळा श्वास घेऊन हवे तसे जगायला. चला जाऊया मनाला मोकळी वाट करून द्यायला. चला जाऊया मनाला मोकळी वाट करून द्यायला, नकारात्मकता दूरवर सोडून द्यायला. चला जाऊया हसायला खिदळायला. चला जाऊया हसायला खिदळायला, डोक्यातली जळमट काढून टाकायला. चला जाऊया हसायला खिदळायला, डोक्यातली जळमट काढून टाकायला. चला जाऊया मनसोक्त प्रवास करायला. चला जाऊया मनसोक्त प्रवास करायला, पाऊस वारा निसर्ग डोळ्यात साठवायला. चला जाऊया मनसोक्त प्रवास करायला, पाऊस वारा निसर्ग डोळ्यात साठवायला. चला जाऊया ध्येयासाठी प्रेरित व्हायला. चला जाऊया ध्येयासाठी प्रेरित व्हायला, नवी उमेद व्हायला. चला जाऊया ध्येयासाठी प्रेरित व्हायला, नवी उमेद घ्यायला. चला जाऊया. चला जाऊया मनाला ताजंतवानं करत. चला जाऊया.
नोकरीच्या कार्यकालाचा शेवटचा दिवस आहे. आपण सर्वजण त्यांना निरोप देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. असं आहे की अतिशय आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, झाले निवृत्त, दर महिन्याला अनेक जण निवृत्त होतात. आपल्याला ते निवृत्त झालेल्यांच्या भावना पटकन कळणार नाही. आपण सगळेजण बघा सवयीचे गुलाम असतो. आपण सकाळी उठलो का तोच टूथब्रश लागतो, तेच टॉयलेट लागतं, तेच पाण्याचा ग्लास लागतं, तीच चादर असते, तोच टॉवेल असतो, सगळं काही तोच असतो. आणि आपल्या मनात नेहमी विचार असतो की आता मला सकाळी माझे व्हॉट्सअप मेसेज बघायचे आहेत, उद्या सकाळचा काय कार्यक्रम आहे, कुठे मीटिंग आहे, कुठे ट्रेनिंग आहे, कुठे फील्ड व्हिजिट आहे, आणि असे आपण बांधले गेलेलो असतो. हे रोज आपण करतोय. आता हे चार जण उद्या सकाळी बोलणार की मी काय करायचं. एक अतिशय मोठी पोकळी निर्माण झालेली असते. कदाचित असं असेल की त्यातल्या हुशार आपल्या माणसांनी, हुशार कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी काहीतरी तजवीज करून ठेवली असेल, आता उद्यापासून मला काय करायचंय. It's a new beginning. खरं सांगायचं तर आयुष्य बिगिन्स ॲट फिफ्टी, पन्नास वर्षानंतर सुरू होतं. तर ही सगळीजण आठ वर्षाची बाळं आहेत. त्यामुळे आता आयुष्याला आकार लावायचं काम तुमच्या सुरू होणार आहे. मला आप्पा ठाकूरांचं एक गझलेचे दोन शेर वाचून दाखवतो तुम्हाला की आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आणि आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. तुमच्या आयुष्याची दुपार अजून बाकी आहे. त्यामुळे तुम्ही खरं तर आता असं असतं की आपण जेव्हा नोकरी करत असतो तेव्हा आपल्या अनेक सुप्त इच्छा या सुप्तच राहिलेल्या असतात. आपल्याला खूप कमिटमेंट असतात, आपल्याला कुटुंब असतं, आपल्याला नोकरी असते, मुलांचं शिक्षण असतं, मुलीचं लग्न असतं, आणखी काही कुटुंबियांना सांभाळायचं असतं किंवा आणखी काही जबाबदारी असते, भाऊ असतो, बहीण असतो, आणि त्या व्यापामध्ये आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आपण बघतोय तायडे साहेबांकडे, तायडे साहेबांना तब्येतीकडे वेळ द्यायला मिळालेला नाही. परंतु आत्ता यानंतर बाकी हे एक्सक्यूज चालणार नाही. तुम्ही एक्सक्लुझिव्हली आता बाकी सगळं गेलं बाजूला, तुम्ही आता स्वतःकडे बघायचं. तुम्हाला पर्यटन करायचे करा, तुम्हाला फुलझाडं बाग लावायचे लावा, तुम्हाला अजून परदेशात जायचे जा, तुम्हाला काहीतरी व्यवसाय करायचे जो तुम्ही नोकरीमुळे करू शकला नव्हता ते करा. आणि त्यानंतर ही तुमची बॅटिंग अशी सुरू होईल की आम्ही निवृत्त होऊ आणि आम्ही बघू, अरे हे निवृत्त झाले की हे अजून कार्यरत आहेत, अशी आमची सगळ्यांवर वेळ आली पाहिजे. आणि त्यामुळे आता अधिक काही न बोलता मी तुम्हाला चार सत्कार मूर्तीपैकी एका कोणाला तरी विनंती करेन की त्याने आपलं मनोगत व्यक्त करावं आणि मी चौघांना एक दीर्घ आयुर दीर्घ आयुष्य आणि आयुरारोग्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे आपल्याला खूप खूप सदिच्छा देतो.
सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व माननीय उपायुक्त, मुख्य लेखापरीक्षक आणि उपस्थित असलेले सर्व महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी, महापालिकेमध्ये प्रदीर्घ सेवा असं नाही म्हणता येणार, एक सत्तावीस वर्ष माझी इथे सेवा झालेली आहे. त्याच्या अगोदर सात वर्ष मी राज्य शासनामध्ये सेवा केलेली आहे. अशी एकूण जवळजवळ चौतीस वर्ष सेवा करून मी आज सेवानिवृत्त होत आहे. आज मला अनेक लोक भेटले सकाळपासून, त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी असं म्हटलं का साहेब तुमची कारकीर्द फार चांगली झाली, असं झालं, कधी वादग्रस्त झाला नाही, चांगलं काम केलं. तर माझं असं म्हणणं आहे का एकटा माणूस किंवा एकटा अधिकारी कधीच चांगलं काम करू शकत नाही. वरिष्ठांचं त्याला लाभलेलं सहकार्य असतं, आपल्या सहकार्यांनी सोबत काम केलेलं असतं, ते असतात, लोकप्रतिनिधी असतात आणि अनेक सहकारी यांच्यामुळे एखादा अधिकारी चांगलं काम करू शकतो. मी तसं प्रयत्न केला आजपर्यंत, त्यासाठी मला आतापर्यंत लाभलेले सर्व तत्कालीन आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि सगळे सहकारी यांचं योग्य ते सहकार्य मिळालेलं आहे. महापालिकेची नोकरी ही आपल्याला लोकांना नागरी सुविधा देण्यासाठी महानगरपालिका असते आणि आपण ती एक नेहमी सगळ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे का लोक टॅक्स भरतात म्हणून आपल्याला पगार मिळतो. हे मी जिथेही जातो, कधी कार्यालय प्रमुख असेल तर लोकांना सांगतो का बाबा ही एक भावना लक्षात घ्या, लोक टॅक्स भरतात म्हणून आपल्याला पगार मिळतो. त्यामुळे आपल्याला आपलं ते कर्तव्यच आहे. आजपर्यंत जे सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.